तर ते काय म्हणतात त्याच्यापेक्षा विरोधी पक्ष नेतेपद द्यायचं की नाही हे ठरवणारे विधानसभेचे अध्यक्ष आहेत. विरोधकांनी काही आरोप जरी केलेले असले ते जेवढे मी एकनाथ शिंदे साहेबांना फोनवर MIDCच्या कमिटमेंट केलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या बैठका मी नागपूरमध्येच लावतोय आणि फोनवर सांगितलेली आश्वासनं महायुतीमधले मंत्री पूर्ण करू शकतात. या अधिवेशनाचा उपयोग महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेसाठी होईल, शेतकऱ्यांसाठी होईल, प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या घटकासाठी होईल.
एकतर विरोधी पक्षनेते पद द्या, नाही तर उपमुख्यमंत्री पद कॅन्सल करा असं उद्धव ठाकरे म्हणाले.
तर ते काय म्हणतात त्याच्यापेक्षा विरोधी पक्ष नेतेपद द्यायचं की नाही हे ठरवणारे विधानसभेचे अध्यक्ष आहेत आणि विधान परिषदेचे सभापती आहेत.
सर, आपण जर पाहिलं तर निवडणुकीच्या काळामध्ये एकनाथ शिंदेंनी तुम्हाला अनेक वेळेला फोन केला आणि MIDC करा असं सांगितलं. खरंच ते टेक्निकली शक्य आहे का? कारण विरोधकांनी देखील तुमच्यावरती अनेक आरोप त्या काळात.
नाही, विरोधकांनी काही आरोप जरी केलेले असले ते जेवढे मी एकनाथ शिंदे साहेबांना फोनवर MIDCच्या कमिटमेंट केलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या बैठका मी नागपूरमध्येच लावतोय आणि फोनवर सांगितलेली आश्वासनं महायुतीमधले मंत्री पूर्ण करू शकतात हे मी महाराष्ट्राला दाखवून देणार.
एक शेवटचा प्रश्न आहे. सध्या आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणावर येतात, तुमच्यावर सत्ताधाऱ्यांवर विरोधक करतायत, पण सामान्यांचं हित साहेब कुठे याच्यात, त्याच्याकडे का लक्ष दिलं जात नाही? फक्त आरोप प्रत्यारोप म्हणजे ग्लॅमर आहे का अधिवेशन?
नक्कीच अधिवेशनाचा उपयोग महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेसाठी होईल, शेतकऱ्यांसाठी होईल, प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या घटकासाठी होईल. जे जे विरोधक देखील महाराष्ट्राच्या कल्याणासाठी विषय मांडतील ते आम्ही सकारात्मकरित्या पुढे नेण्याचा प्रयत्न करू.
एक शेवटचा प्रश्न, विदर्भामध्ये वाशिम सारखा एक जिल्हा आहे, अशा आकांक्षित जिल्हा आहे, तिथे उद्योग अजूनही पोहोचले नाही. उद्योगमंत्री म्हणून आपण त्या संदर्भात काय पुढाकार घेणार?
या सगळ्यामध्ये विधानसभेमध्ये चर्चा होईल आणि त्या जिल्ह्यांना देखील न्याय मिळेल.
हे होते उद्योगमंत्री UdaySamant. त्यांनी सांगितलंय की आम्ही ज्या पद्धतीनं सगळे काही आम्ही भूमिका घेऊ त्या सामान्यांच्या हिताच्या असतील असं त्यांनी सांगितलंय. गौरव मालक, गौरव मराठी, नागपूर.